नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो आणि भगिनींनो, 13 सप्टेंबर म्हणजेच शनिवार आपल्या संपूर्ण परिसरामध्ये नागपूर म्हणजे संपूर्ण विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, काटोल, नरखेड, आर्वी, आष्टी, तिवसा, मोझरी, कारंजा, धामणगाव, धामणगाव रेल्वे, हिंगणघाट, मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, मूर्ती पांढुर्णा, कळमेश्वर, सावनेर, चिखलदरा, धारणी, दर्यापूर या बऱ्याचशा ठिकाणी, राजुरा बाजार, खापरखेडा, रोहना, चिचरगाव, पोहणी, सुरोडी, कुरोडी बऱ्याच ठिकाणी आणि गाडेगाव, बाडेगाव, हातुर्णा, काटी, जोलवाडी, शिंबोरा, भांबोरा बऱ्याच ठिकाणी पावसाची हालचाल, लहान पिवडा, खोपडबळणं, पिंपरी, तुगा या बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये. आता थोडक्यात गावांचे नाव घेण्याचा प्रयत्न करतो. थोडक्यात बऱ्याच ठिकाणी पावसाची हालचाली होणार आहे. पाऊस ढगांच्या गटसह म्हणजेच आपल्याला 13 सप्टेंबरला सकाळी 7 वाजतापासून दुपारी 12च्या दरम्यानसुद्धा अधूनमधून पावसाची सरी येत राहणार आहे, लक्षात घ्या. आणि सकाळी 7 ते दुपारी 12च्या दरम्यानसुद्धा पावसाची सरी येत राहणार आहे. आणि अधूनमधून आपल्याला काहीसं हलकं सूर्यदर्शन दिसणार आहे, ऊन पडताना वाटणार आहे, जास्त कडकून तापणार नाही आणि काहीसं दाट ढगसुद्धा दिसणार आहे 13 तारखेला. आणि दुपारी 12 वाजतापासून ते संध्याकाळी 7च्या दरम्यानसुद्धा पावसाची शक्यता बनणार आहे. ढगांच्या गटसह हलकासा रिमझिम, हलका ते मध्यम, मध्यम ते जोरदार एक दिवसा पाण्यामुळे सुद्धा पाऊससुद्धा पडणार आहे. आणि पाऊस हा कंटिन्यू एकसारखा येणार नाही. आपल्याला काय काय पाहत आपल्याला झडी लागल्यासारखं वातावरणसुद्धा दिसणार आहे, कारण की सिस्टम थोडं समोर येणार आहे आणि अधूनमधून थोडासा पाऊस थांबणार, पुन्हा निघून जाणार, पुन्हा अर्धा एक घंटाही पाऊस येणार नाही, पुन्हा पुन्हा थोडंसं काळकीट ढगाळ येणार, अशी पावसाची परिस्थिती अधूनमधून जाणवणार आहे शेतकऱ्यांना. आणि 13 तारखेच्या रात्री संध्याकाळी 7 ते रात्री 12, रात्री 12 ते पहाटे 6च्या दरम्यानसुद्धा पाऊस आहेच आपल्या विदर्भामध्ये, लक्षात घ्या. त्याच्यामुळं जास्तीत जास्त पावसाची ॲक्टिव्हिटी होणार आहे, कारण की सिस्टम थोडंसं मध्य भारतात येत असल्यामुळे थोडंसं पावसाची क्रिया वाढली जाणार आहे आपल्या परिसरामध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी पावसाची हालचाली होणार आहे. बऱ्याच ठिकाणी संपूर्ण विदर्भ, संपूर्ण नागपूर जिल्हा, संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये पाऊस आहे. संपूर्ण उट तालुक्यामध्ये, संपूर्ण मोर्शी तालुक्यामध्ये, संपूर्ण चांदूर तालुक्यामध्ये, म्हणजे संपूर्ण नागपूर, संपूर्ण अमरावती म्हणजे पावसाच्या हालचाली होणार आहे. ढगांच्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या शेतातून लोटूनही पाऊस राहणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी नदी नाल्यांना पूर येणार आहे. अशी परिस्थिती 13 सप्टेंबर रोजी बनणार आहे. आणि हा पाऊस 14 सप्टेंबर रोजीसुद्धा पाऊस आहे. 13, 14, 13, 14ला पाऊस जास्त वाढणार आहे आणि 15, 16 म्हणजेच 13, 14 पाऊस आहेच, 15, 16 तारखेलासुद्धा आपल्या विदर्भामध्ये पाऊस आहे. पण 15 आणि 16 तारखेला पाऊस हा भाग बदलत राहणार आहे, ढगांच्या गट ढगां गरजता. पण 13 आणि 14 तारखेला पाऊस हा बऱ्याच ठिकाणी राहणार. तसा पाऊस हा 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 म्हणजेच 6, 8 दिवसाचा हवामान देतो मी आपल्यानंतर. 20 तारखेमध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, पण 15 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत पाऊस हा सर्वत्रिक पडला जाणार नाही. पण विदर्भातल्या काय काय जिल्ह्यामध्ये, नागपूर, अमरावती जिल्ह्यातल्या काय काय भागामध्ये, म्हणजे उरुड, मोर्शी, चांदूर बाजार तालुक्यातल्या सुद्धा काय काय भागात, काय काय गावामध्ये पाऊस आहे तुरळक ठिकाणी. त्याच्यामुळं आपल्या क्षेत्रातले कामं उरकण्याचा प्रयत्न करा. जसा जसा आपल्याला वेळ मिळतो तसा त्याच्या आपल्या क्षेत्रातल्या कामाची नियोजन करत चला. आपण सकाळी 7 वाजतापासून दुपारी 12च्या दरम्यान 13-14 तारखेला पाऊस जास्त असल्यामुळं कामं आपल्या शेतातले कामं वागणार नाही किंवा लोकेशन बघून आपल्या शेतातले काम होत असेल तर आपण उरकण्याचा प्रयत्न करावा. आणि 15, 15, 16, 17, 18, 19, 20 ह्या 6 दिवसामध्ये आपल्या सकाळी 7 वाजतापासून दुपारी 12च्या दरम्यान आपल्या शेतातले कामे आपण उरकण्याचा प्रयत्न करावा शेतकरी मित्रांनो. तसा तसा हा महिन्याभरच पाऊस आहे आपल्या विदर्भामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये. कारण का सिस्टम येत असताना कोणतं सिस्टम आपल्या विदर्भाच्या दक्षिण भागाकडून किंवा विदर्भाच्या पूर्व भागाकडून किंवा विदर्भाच्या मध्य भागाकडून जात आहे. त्याच्यामुळं पावसाच्या हालचाली या संपूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे. आणि कमीत कमी सप्टेंबर महिन्यातून तरी आपल्या विदर्भातून पाऊस माघारी म्हणजे मान्सून माघारी जाणार नाही आपल्या मध्य भारतामध्ये, आपल्या विदर्भातून. लक्षात घ्या, व्हिडिओ चला. थोडक्यात हवामान देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि बस आपला जर हवामान जर आपल्याला खरा वाटत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करण्याचा प्रयत्न करावा, कारण येणाऱ्या काळामध्ये मी आपल्यानंतर सविस्तर माहिती देत राहणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि माझ्या चॅनलला तुम्ही लाईकसुद्धा करत चला. माझी कमेंट तुम्ही तुमच्या मित्रांसमोर, तुमच्या फेसबुकमध्ये, व्हॉट्सअपमध्ये शेअरसुद्धा करत चला शेतकरी मित्रांनो. प्रत्येक वेळेस हवामान देण्याचा प्रयत्न करतो आहे. थोडक्यात हा आपला हवामान अंदाज आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ बघत चला.